आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. वांबोरी गावामध्ये जनावरांमध्ये लंपी स्किन डिसीजचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसू लागलाय. अनेक ठिकाणी गायी, बैल आणि इतर जनावरांमध्ये या आजाराची लक्षणं स्पष्टपणे दिसत आहेत. शेतकऱ्यांनी खाजगी आणि सरकारी डॉक्टरांकडून उपचार सुरू केले आहेत. तथापि शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की लसीकरण मोहिमेला उशीर झाल्यामुळे जनावरे लवकर बरी होत नाहीयेत, त्यामुळे खाजगी डॉक्टरांकडून उपचार करून घ्यावा लागतोय. त्याचा आर्थिक बोजा मोठा आहे. आधीच कर्जबाजारी असलेले शेतकरी जनावरे दगावल्यामुळे आणि सरकारकडनं कोणतंही आर्थिक अनुदान न मिळाल्यामुळे अधिकच संकटात सापडले आहेत. काही शेतकऱ्यांनी मृत जनावरे थेट शेतामध्ये पुरून टाकली आहे, अशी माहिती देखील समोर आली आहे. याशिवाय पशुखाद्याच्या सतत वाढणाऱ्या भावांमुळे देखील शेतकरी त्रस्त झाले आहेत. या संदर्भात काही महिला शेतकऱ्यांनी सरकारकडे मागणी केली आहे की पशुखाद्याच्या दरावरती नियंत्रण आणावं, लसीकरण वेळेवरती करावं, जनावरांच्या आरोग्यासाठी मार्गदर्शन आणि आवश्यक सेवा पुरवाव्यात. या परिस्थितीवरती अमरप्रसाद अर्जुन माने, पशुधन अधिकारी यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय की आम्ही गावामधील लसीकरण व्यवस्थितपणे पूर्ण पाडलंय आणि आम्ही आमच्या कर्तव्याशी एकनिष्ठ आहोत. शेतकऱ्यांनी काही अडचण असल्यास वेळोवेळी आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही सर्व प्रकारची सेवा देण्यास तत्पर आहोत. गावामध्ये लंपीचा प्रादुर्भाव वाढतोय असे असताना शेतकरी आणि प्रशासन यांच्यामधील समन्वय आणि वेळेवरती उपचार हेच सध्याच्या संकटावरती मात करण्याचा प्रमुख उपाय आहे, असे स्थानिकांनी म्हटलंय.
सचिन अशोक पठारे, वांबोरी. तर मी शेतकरी असून पशुपालक आहे. तर माझ्याकडं जवळजवळ पंधरा ते वीस दिवसापासून लंपीचा आजार माझ्या गोठ्यामध्ये चार ते पाच गायांना झाला आहे. पाच गायांना झाला, त्यापैकी दोन तीन गाया तीन गाया कवर झाल्या आणि एक दोन गाया तर गेल्या. कमसे कम गायांना खर्च तर आला असेल पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च आला. आणि डॉक्टर साहेबांनी वेळीच लक्ष न दिल्यामुळं सिव्हिल डॉक्टर म्हणा किंवा काही सरकारी योजना म्हणा, आता समजा शेतकरी तो तो टायमवर गोठ्यावर अवेलेबल अवेलेबल नसतो. डॉक्टर येणार आहे हे त्याला काय स्वप्न पडत नसतं, बरोबर आहे, त्याला स्वप्न पडत नसतं. आता समजा माझ्याकडे डॉक्टर आलते लसी करणारा, पण मी शेतामध्ये होतो आणि समजा शे मग डॉक्टर लोकांनी जे शेतकरी यांचे नंबर घ्यायला पाहिजे, यांना आधी इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे की आज तुमच्या गोठ्यावर डॉक्टर येऊन राहिलेत, मग त्यावेळेस शेतकरी हा गोठ्यामध्ये थांबू शकतो. तर आत्ता माझी कालचीच एक गाय गेली, तिचं हे बछडं आहे इथं, बरोबर. तर आता मी तर म्हणजे तीन दिवस मी सारखा रडत होतो. माणूस मेल्यानंतर माणूस एवढा रडत नाही, पण गाय गेल्यानंतर ज्यांनी गोठ्यात जीव लावलाय तिला, त्याची परिस्थिती एकदम भयानक होऊन जाते की त्याला काय कळावं हे कळत नाही. वरून औषधाचा खर्च, वरून सरकारने याकडे काहीतरी लक्ष द्यायला पाहिजे ना, की लंपीचे आजार समजा तुम्ही म्हणताय बरोबर आहेत, काहीतरी नुकसान भरपाई तर द्यायला पाहिजे ना. ठीक आहे, आपण काही नाही म्हणत, तुम्ही झाल्यानंतर तुम्ही डॉक्टर तुमचे हा त्यानंतर झाल्यानंतर नंतर डॉक्टर आले, त्यांनी नंतर लसीकरण केलं, ही गोष्ट चुकीची आहे ना. हा, आधी जे एखादा डॉक्टर जर नसतोय तिथं, बरोबर, तुम्ही दुसरा डॉक्टर दुसऱ्या दिवशी पाठवून द्या ना, तुम्ही लागलंच तर त्याचा चार्ज लावा. पण आज माझा जो खर्च झाला आहे मी काय करणार आहे? आत्महत्या करण्याची वेळ आली फार. एवढ्या लॉसमध्ये समजा शेतकरी जगतोय तर काय उपयोग आहे? काय अनुदान शेतकऱ्यांना जे अनुदान दिलंय दुधाला सात रुपये, ते सुद्धा अजूनपर्यंत भेटलेलं नाही. वरून खर्च किती, मेडिकलचं टोटल मी यांना जाहीर करू शकतो, टोटल रिपोर्ट त्यांना मी देऊ शकतो किती खर्च झाला आहे. सरकारला एवढंच म्हणू शकतो की दहा पंधरा दिवसाला जे वालीस पेंडीचे दर वाढते, पन्नास रुपये, कधी शंभर रुपये, कधी दोनशे रुपये, बरोबर, याच्यावर नियंत्रण कसं ठेवता येईल? याचे तुम्ही जसं आपण आता तुम्ही काय करून राहिले आपलं सरकार की मोफत अन्नधान्य वापर वाटप, बरोबर, मोफत नका देऊ तुम्ही, पण कमसे कम याचे नियंत्रणमध्ये दर ठेवा ना. आप माझं सरकारला एवढंच म्हणणं आहे, याच्या नियंत्रणमध्ये दर जर ठेवले तर सगळी ना ही जनता संतुलित राहील, म्हणजे याचं संतुलन हे तर समतोल राहील. ठीक आहे, लाडक्या बहिणींचे पैसे इकडं कव्हर करून राहिले सरकार, थोडक्यात मला हे म्हणायचं आहे, बरोबर आहे की नाही सर?
आमचा गायांचा धंदा आहे. आम्ही दूध व्यवसाय करतो. आम्ही खूप वर्षापासून आमचा दूध धंदा असल्यामुळे आमच्या गायांच्या गोठ्यामध्ये लंपी हा आजार तीन ते चार दिवसात आला, पण बऱ्याचशा गाया जखमी झाल्या आणि त्यानंतर दोन कारोडीचा मृत्यू झाला. त्यामुळे आम्हाला सरकारने अनुदान द्यावा ही आमची अपेक्षा आहे. त्यानंतर आम्ही दूध धंदा करतो, पण आमच्या अशा हानी येतात, त्यामुळे आम्हाला आहे ना आमचं पूर्ण नुकसान होतं. ह्या आम्हाला आजार नीट करायला कमीत कमी आठ ते नऊ हजार रुपये लागले. त्यानंतर दोन कारोडींचा मृत्यू झाला, त्यामुळे आमचं पूर्ण नुकसान होऊन गेलं. त्यानंतर आम्ही सरकारी दवाखान्यात नोंद दिली आहे का तेलोरे डॉक्टरांना आमच्या गायांना लसीकरण वेळेवर करावे, तसेच पूर्ण पुढं पण लाळ खुरकुड्याचे आजार येऊ नये म्हणून आमच्या लसीकरण हे वेळेवर वेळ गोठ्यात येण्या येऊन लसीकरण करावे ही आमची अपेक्षा आहे.
यामध्ये आमच्या दोन कारोडी दगावल्या. साधारणतः पंचावन्न ते साठ हजार रुपये किमतीच्या कारोडी होत्या त्या. ते मृत्युमुखी पडल्यावर नंतर डॉक्टर लोक आले आणि लसीकरण केलं, पण ते लसीकरण लंपी आजार आमच्या गोठं पूर्णपणे आल्यानंतर लसीकरण झालं, त्याचा आम्हाला काही फायदा झाला नाही. आत्ताही आमच्या गोठ्यात दोन तीन गाय आजारी आहेत. तर मला वाटतं बुवा सरकारी डॉक्टरांनी त्याच्यावर लक्ष द्यावं आणि येऊन त्याचं बघावं. दरवेळेस वारंवार आमचे लक्ष दिलं पाहिजे दूध धंद्याकडं. आणि दुसरा मुद्दा, लाळ्या खुरकूचं लसीकरण बी वेळेवर झालं पाहिजे, अशी एक आमची अपेक्षा आहे. बाकी काय खुराकाचं बी वारंवार दिवसेंदिवस त्याचे पन्नास रुपये, दोनशे रुपये, शंभर रुपये भाव वाढतच चालले. दुधाचा दर फार कमी झालेला आहे. हे खुराकाच्या दराकडे बी थोडंसं लक्ष घातलं पाहिजे असं आमची एक अपेक्षा आहे.
मी डॉक्टर अमरप्रसाद अर्जुन माने, वांबोरी येथे पशुधन विकास अधिकारी म्हणून कार्यरत आहे. सद्यस्थितीला आपल्याकडे आपल्या कार्यक्षेत्रात जे चार गावे आहेत, कुक्कडवेढे, गुंजाळे, कात्रड आणि वांबोरी, या ठिकाणी आपली सरासरी साडे अकरा ते बारा हजार ही एकूण पशुधन संख्या आहे आणि आपल्याला आत्तापर्यंत आठ हजार तीनशे लसमात्रा लंपी चर्मी रोगाच्या उपलब्ध झालेल्या आहेत. ते लसीकरण आपण पूर्ण केलेलं आहे. त्याचप्रमाणे माझ्या शेतकऱ्यांना आव्हान आहे की लंपीच्या काही केसेस आपल्या परिसरात दिसत आहेत, लंपीचा प्रादुर्भाव वाढू नये म्हणून काही महत्त्वाच्या खबरदाऱ्या, लसीकरण तर आपण करतोच आहे. आपण लसीकरणाचे जे आलेले आहे ते सगळं पूर्ण लोकांचे लसीकरण वाड्या वस्तीवर जाऊन पूर्ण केलेलं आहे. पण लसीकरण झाल्यानंतरही कुठे केसेस दिसत आहेत तर त्याबद्दल माझ्या सर्व शेतकऱ्यांना असे आव्हान आहे की त्यांनी लंपीच्या केस आढळल्यास तात्काळ आपल्या पशुध पशुधन विकास अधिकारी मला किंवा मग आपल्या दवाखान्याशी संपर्क साधावा. त्याचप्रमाणे कसल्याही प्रकारे लंपीचे केस आढळल्यास घाबरून न जाता त्याच्या काही ठराविक काळजी घेण्याचे काही उपाय आहेत ते मी सांगतोय. लंपी रोग हा प्रामुख्याने डास, माशा, चावणारे जे कीटक आहेत त्यातून त्याचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळे आपले गोठे स्वच्छ ठेवावेत. त्याचप्रमाणे गोठ्यात आपल्या कीटकनाशकाची फवारणी करावी, गोठ्याची स्वच्छता, कीटकनाशकाची फवारणी आणि जे जनावरं बाधित झालेले आहेत, ज्यांच्या अंगावरती फोड आहेत किंवा त्यांचे पाय फुटलेले आहेत, त्यांची योग्य ती काळजी, त्याची योग्य ती ड्रेसिंग, योग्य ते त्याला करंज तेल किंवा मग त्याला नीम तेल वगैरे लावून कशा प्रकारे आपल्याला आपले गोठे लंपीपासून सुरक्षित करता येतील याची थोडीशी काळजी घ्यावी. कीटकनाशक फवारणी, करंज तेलचा वापर, नीम तेलचा वापर, त्याचप्रमाणे पशूंची ज्या ठिकाणी जखमा झाल्या त्याची व्यवस्थित ड्रेसिंग करून त्याला मलम वगैरे लावणे हे यात काळजी घेण्यासारखं आहे. आणि नजीकच्या आपल्या वांबोरीच्या पशुसंवर पशुसंवर्धन <clears throat> पशुवैद्यकीय दवाखान्याशी संपर्कात राहावे आणि कसल्याही प्रकारे घाबरून न जाता लसीकरणाचे काम पूर्ण करून थोडीशी काळजी घेतली तर लंपी आजारावर आपण मात करू शकतो. धन्यवाद. त्याचप्रमाणे सर्व खाजगी पशुवैद्यक बांधवांना माझी आव्हान आहे, आव्हान माझं विनंती आहे की त्यांनी देखील लंपीच्या केसेसचे उपचार करताना काळजी घ्यावी. प्रत्येक ठिकाणी नवीन सुया, नवीन निडल्स, नवीन सिरिंज वापरावे. त्याचप्रमाणे लंपीचे केस आढळल्यास दवाखान्याशी संपर्क करून त्या केसेस दवाखान्यात नोंदवाव्यात किंवा दवाखान्यात त्या केसेसची माहिती पुरवावी. केसेस अतिशय सिरियस झाल्यानंतर कळवल्यास केसेस दगावू शकतात याची सर्व पशुवैद्यक, खाजगी पशुवैद्यकांनी देखील गांभीर्यपूर्वक जाणीव घ्यावी ही विनंती. त्याचप्रमाणे यानंतर पुढील दहा ते पंधरा दिवसात लाळ्या खुरकत लसी लाळ्या खुरकत रोगाचे लसीकरण देखील आपले चालू होणार आहे. तरी माझे सर्व नागरिकांना विनंती आहे की सर्वांनी लसीकरणाला नकार न देता लसीकरण करून घ्यावे ही विनंती.
सचिन गडाख, सी चोवीस तास, वांबोरी.